ये 100 रुपये वाला 100.
180 रुपये. हे 100 रुपयाला आहे बघा. हे 50 रुपयाला आहे. आणि हा 450 रुपयाला कॉटनमध्ये आहे आणि 950 रुपयाला आहे साटिनमध्ये आहे. म्हणजे गाऊन कोणतेही घ्या 500 रुपयाला.
300.
300 रुपये. हे बघा.
120 ला.
120ला आहे काय? अच्छा, 70 रुपयाला अर्धा किलो आहे. 60ला एक आहे, 100ला दोन.
हा बकुळ्या 450चा आहे.
हे 350 वाले आहेत ना? 100ला आहेत काय?
550, 650च्या.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आलोय मी बाळकुमला आहे ना, साईबाबाच्या मंदिरात आहे ना वर्धमान दिन सोहळा चालू आहे आणि हा सोहळा आहे ना 3 मे 2024 पर्यंत आहे. आणि संध्याकाळी आहे ना मला वाटतं आहे ना 6ला चालू होतो ते रात्री आहे ना 9 ते 10 वाजेपर्यंत आहे आणि रोजच आहे ना साई प्रसाद पण असतो. तर चला मग आता आपण आहे ना सगळ्यात पहिले ना साईबाबांचं दर्शन घेऊया. चला तर सुरुवात करूया आता. हे बघा, हे तुम्ही बघता ते साईबाबाचं मंदिर आहे, श्रद्धा सबुरी. ओम साईराम, ओम साईराम. तर बघा मित्रांनो, हा सगळ्यात पहिला स्टॉल आहे आणि इकडे तुम्ही बघता तर ना काही घ्या यातलं 10 रुपयाला आहे. ते 10-10 रुपयाला आहेत. हे बघा इकडे हे बघू शकता, हे बघा बो आहे 10 रुपयाला. हे बघा हे पण 10 रुपयाला आहे. हे बघा, हे सिंगल पीस आहे 10-10 रुपयाला आहे. बघा इथं पिन आहे 10 रुपयाला आहे पण. अच्छा हे बघा, हे मोठे पिना पण आहेत. हे बघा हे मोठ्या पिना पण आहे 10-10 रुपयाला. हे बघा, हे पण 10 रुपयाला आहे. ही पण पिनच आहे, हे पण 10 रुपयाला आहे. हे बघा हे नेल पेंट आहे 10-10 रुपयाला आहेत. हे पण चाप आहे 10 रुपयाला आहे. हे बघा या पण पिन आहेत काळ्या 10 रुपयाला आहे. हे बघा यातले फणी घ्या कोणती 10-10 रुपयाला आहेत. हे बघा हे पण 10-10 रुपयाला आहेत. हे बघा कानातले इकडे इयरिंग्स आहेत 10-10 रुपयाला. हे पण छान.
हे बघा, हे पण 10-10 रुपयाला आहेत. या इयरिंग्स आहेत, हे बघा, या पण 10-10 रुपयाला आहेत. आणि इकडे बघा, हे बाजूला आहे आणि इकडे मला वाटतं मिक्स प्राइस मध्ये आहेत. दादा, हे मंगळसूत्र कसे आहेत?
ये 100 रुपये वाला है, 100।
अच्छा, हे 100 वाले आहेत काय? आणि हे वाले?
इधर 60 वाला है छोटा, ये भी 100 वाला है बड़ा वाला।
हे पण 100 वाले आहेत मोठे. आणि हे कितीला आहेत?
60,
हे 60 रुपयाला आहेत. आणि हे कितीला आहेत ब्रेसलेट?
20।
20 रुपया.
हाँ,
अच्छा, 20 रुपयाला आहे. आणि हा कितीला आहे?
ये 180,
180 रुपये. आणि हे वाले?
100।
हे 100 वाले आहेत. हे पण छान आहेत. हे किती वाले आहेत?
सेम है, 100 रुपये पूरा।
अच्छा, हे 100 रुपयाला आहे बघा. हे पण 100 100 वाले आहेत. हे पण पिन आहेत. हे कितीला आहेत?
40,
40 रुपयाला आहेत या. हे कितीला आहे दादा?
100 रुपये का।
अच्छा, 100 रुपयाला आहे. सिंगल ना?
हाँ, ये
अच्छा, एका हाताचा 100 रुपयाला आहे. हे बघा, इकडे बांगड्या आहेत. हे दोन आहेत, काचेचे आहेत ना या?
मेटल है, अनब्रेकेबल।
मेटल आहे. अच्छा, अनब्रेकेबल. कितीला आहे या?
20 रुपये वन पेयर।
अच्छा, 20 रुपयाला एक. हे बघा, 20 रुपयाला म्हणजे या दोन आहेत, सिंगल सिंगल पीस. आणि इकडे बघा, या वेल्वेटचे आहेत. आणि हे बघा, एक कडे आहेत. हे कितीला आहेत?
40,
हे 40 रुपयाला आहे. आणि हे बघा, इयरिंग्स. इयरिंगची काय प्राइस आहे इकडे?
100।
100. अच्छा, हे 100 रुपयाला आहे. हे बघा, हे केसांचं हे पण मस्त आहे. हे कितीला आहे दादा हे? हे 50 रुपयाला आहे. आणि दादा हे?
कमरपट्टा 100 रुपये।
अच्छा, कमरपट्टा हा 100 रुपयाला आहे. आणि हे बटरफ्लायचं 100.
100।
Thank you दादा. आणि हा बघा, हा जो स्टॉल आहे ना, इकडे बघू शकतो आपण. हे बघा, गाऊन आहे. आणि हा बघा, हा नाईट सेट आहे. दादा, काय प्राइस आहे नाईट सेट?
वो 950 का आएगा। नाइट ड्रेस है, 450 का कॉटन आएगा।
कोणतं? 450 रुपयाला कॉटन.
कॉटन।
अच्छा, हा 450 रुपयाला कॉटनमध्ये आहे. आणि हा कशामध्ये आहे? हा
वो साटिन इम्पोर्टेंट है,
साटिनमध्ये आहे काय? अच्छा, हा 950 रुपयाला आहे, साटिनमध्ये आहे.
इम्पोर्टेंट है। ये होजरी 500 का
अच्छा, हे ओजरीमध्ये आहे. हे 500 रुपयाला आहे.
और इंडियन साटिन 450 का है।
अच्छा, हे कोणत्या साटिन आहे?
इंडियन साटिन वो इम्पोर्टेंट है, इंडियन।
अच्छा, बघा, हा इंडियन साठी आहे. कितीला आहे इंडियन साठी?
450,
450 रुपयाला आहे हा. आणि हे कितीला आहे? याची काय प्राइस आहे?
200।
200 रुपये. अच्छा, हे बघा, यातले कोणतेही घ्या 200. इसमें का दिखाओ ना मेरे को.
देख लो ना, 150 का।
हे बघा, हे 200 200 वाले आहेत. जरा बाहेर काढून दाखव ना.
हे काय शॉर्ट टी शर्ट आहे?
क्रॉप टॉप है,
अच्छा, क्रॉप टॉप आहे. अच्छा, हे बघा 200-200ला आहेत ना हे. छान आहे. हे 150 रुपयाला आहे का इकडे?
वो 150 का
अच्छा, हे 150-150 रुपयाला आहे. आणि गाऊन कसे आहेत?
500। सब ब्रांडेड क्वालिटी माल, रियॉन अल्पाइन,
अच्छा, हे सगळे ब्रँडेडमध्ये आहे का? अच्छा, अल्फाईनचे पण आहेत का?
अल्पाइन रियॉन दोनों
अच्छा, अल्फाईन रिओन कितीला आहे?
500, कोई भी लो 500।
अच्छा, हे बघा यातले गाऊन कोणतेही घ्या 500 रुपयाला आहे. आणि अल्फाईनचे आहेत आणि रिओनचे आहेत.
सब ब्रांडेड, जेनिया, सिल्वी, शानदार, बड़ी बड़ी ब्रांड है।
हे बघा, हे कितीला आहेत?
500।
हे 500 ना? म्हणजे गाऊन कोणतेही घ्या 500 रुपयाला. हे कोणचं आहे? अल्फाईन काय आहे?
Rayon rayon अल्पाइन
हे रिओन काय क्या? अल्फाईन का कोणचं आहे?
अल्पाइन
अच्छा, हे अल्फाईन काय,
जेनिया ब्रांडेड क्वालिटी का माल है।
हे पण 500 रुपये.
949, 500, 500 सेल में आएगा।
अच्छा, हे बघा 950 रुपये जी MRP आहे, पण 500 रुपयाला आहे इकडे.
1859 जेनिया का 500 सेल में।
हे बघा, हे पण 500 रुपयाला आहे. 1800 किती? 1860 रुपयाची प्राइस आहे.
जेनिया ब्रांडेड बड़ा बड़ा शोरूम मिलेगा, बस ब्रांड है।
अच्छा, हे बघा 500 रुपयाला आहे. यातले कोणतेही गाऊन घ्या. बघा, हे कितीला आहे?
वन ये कॉटन, वही नाइट ड्रेस 450 का।
अच्छा, 450 रुपयाला कॉटन आहे, नाईट ड्रेस आहे.
ये साटिन इम्पोर्टेंट, ये वाला साटिन इम्पोर्टेंट।
हे बघा, हे साटिनमध्ये, हे 950 वाले आहेत ना?
हाँ,
अच्छा, याच्यामध्ये पॅटर्न आहे बघा, सगळे साटिनमध्ये आहेत. हे कितीला आहे?
उधर ही 500,
अच्छा, ओझरी 500 रुपये. अच्छा, सगळं प्रीमियम क्वालिटी आहे आणि ब्रँडेड आहे सगळे इकडे, है ना?
सब बेस्ट ब्रांड है।
आणि हे कितीला आहे?
ये गाउन टाइप
हे गाऊन टाईप आहे का? हे कितीला आहे?
500
500 रुपये ना हे. आणि इकडे हे
ऐसा है ना।
हे कितीला आहे?
ये 350, 350
350 रुपयाला. आणि हा दाखव ना, हा मला काय गाऊन आहे ना आपण?
टॉप की ये टॉप टॉप
अच्छा, क्रॉप टॉप. हा कितीला आहे?
300,
300 रुपये.
वो सब 200,
हे सगळे वरचे 200 रुपयाला आहे. हा कप्तान?
कप्तान 900, साटिन इम्पोर्टेंट
अच्छा, 900 रुपयाला आहे ना? अच्छा, साटीनमध्येच येतो पण 900 रुपयाला आहे कप्तान. हे काय इथं पॅन्ट आहेत काय, काय प्लाझो आहेत? प्लाझो आहेत. कितीला आहे ते?
250, 250, हाँ ये 150 का 150।
250 रुपये. हे कितीला आहे? अच्छा, हे 150 रुपयाला आहे. ठीक आहे, चल, thank you. हा,
Welcome.
हे बघा, इकडे मोबाईल कव्हरच आहे.
हाँ प्रिय अगला भला कलर में साइज
आणि हे बघा, इकडे आपण बघू शकतो, हे बघा, हे कुर्तीच आहे, लेडीज कुर्ती. एक पीस घेतले तर 300 रुपयाला आहे आणि दोन पीस घेतले तर 500 रुपयाला आहे.
पण हे असे कशावर पण येतात का? का असं मॅचिंगच पाहिजे? कुठल्या पण कुर्तीवर आज असं आहे.
ये आता है, अलग से ही आता है.
काय प्राइस आहे याची?
300 आएगा.
300 रुपयाला. हे पण 300 रुपयाला आहे ना?
प्लेन में
हे बघा, काय एक कुर्ती पण 300 रुपयाला आहे ना? ही 300 रुपयाला आहे ना? प्लेन मध्ये
ते खोलून दाखव ना.
साईज सगळे आहेत का तुझ्याकडे? हे बघ,
ये गोल्डन भी आता है.
छान आहे. 300 रुपयाला कोणती पण घ्या. बघा, गोल्डन मध्ये पण आहे.
ट्रिपल एक्सेल है क्या?
ये डबल एक्सेल.
डबल एक्सेल
हाँ, डबल एक्सेल बड़ा साइज है ये.
अच्छा, हे बघा, हे डबल एक्सेल आहे.
अगर इससे भी बड़ा चाहिए तो मिल जाएगा आपको.
नहीं नहीं, इतना बराबर है.
साईज सगळे आहेत काय?
हाँ, साइज मीडियम से स्टार्टिंग है, 3XL तक.
मीडियम से लेके 3XL तक है. चलेगा.
एक 300 का?
आणि या बघा, या हा स्टॉल, हा चटाईचा स्टॉल आहे. आणि इकडे आपण बघू शकतो, हे बघा, या चटाई आहेत. काय प्राइस आहे दादा चटाईच्या?
ये सिंगल 1200, डबल 1600,
अच्छा, सिंगल 1200, डबल 1600.
डिस्काउंट हो जाएगा.
अच्छा, डिस्काउंट होईल ना? आणि हे वाले
ये 850 का है, 2 बाय 6,
850 रुपयाला. 850 रुपयाला कोणतं आहे पण हे?
2 बाय 6.
अच्छा, 2 बाय 6 आहे. आणि हा बघा, हा पण एक बाजूला ज्वेलरीचाच आहे इकडे. काय प्राइस आहे रे याची छोटीची?
50 का है.
हे 50 रुपयाला. आणि मोठे?
50, कोणतं पण 50.
अच्छा, कोणतं पण घ्या यातलं 50 रुपयाला आहे.
हे 20 रुपयाला आहे.
हे कोणते? हे 20 रुपयाला आहेत.
हा, हे 20 रुपये. फुटत नाही, काय नाही, मेटल नाही, मेटल आहे.
अच्छा, हे तुटत नाही म्हणजे हे पण हे मेटलमध्ये आहे काय?
हा, डेली घालू शकतो.
हे बघा, अच्छा, हे बघा 20 रुपयाला आहे.
हे 80 रुपये,
हे 50 रुपयाला आहेत. हे 80 रुपयाला आहेत.
हे 100 रुपये.
हे 80 रुपयाला आहेत. हे बघा, हे 100 रुपयाला आहे. हा मस्त आहे ब्लॅकमध्ये, छान आहे. आणि हे कितीला आहे मंगळसूत्र?
100.
हे 100 रुपयाला आहेत ना? लॉंगमध्ये आहेत ना हे? आणि हे वाले
हे 120ला आहे.
120ला आहे काय? आणि हे कितीला आहे ते?
100 रुपये.
हे 100 रुपयाला आहेत काय? आणि हे वाले शॉर्ट हे पण 100ला आहेत का?
हा, 100ला आहे. हा, सगळे 100वाले आहे.
अच्छा, हे 100 वाले आहेत का सगळे?
हे ते 50 रुपये.
अच्छा, छान आहे बघा, 100 100 वाले. हे 50 वाले आहेत का?
एअरबन वगैरे आहे, 40 रुपीज, 30.
हे कितीला? 40 रुपयाला.
हे 40 रुपयाला आहे, 30 रुपयाला आहे.
अच्छा, हे 30 रुपयाला आहेत का इयरिंग्स? आणि हा बघा, हा स्टॉल आहे इकडे तुम्ही बघू शकताय बघा, साहिल कोकण फूड. हे बघा, हे तांदूळ कसे आहेत? अच्छा, 70 रुपयाला अर्धा किलो आहे.
हे काय चटण्या आहेत का?
हा, चालतंय.
ही कोणती आहे?
लसूणचे, तिळाचे.
ही तिळाची कितीला आहे?
40 रुपये.
40 रुपयाला. आणि लसूण 40. आणि पापडचे पॅकेट कसे आहे ते?
पापडचं 60ला एक, 100ला दोन आहेत आणि 100चे तीन पण आहेत. छोट्यामध्ये 100चे तीन आहेत,
अच्छा, 60ला एक आहे, 100ला 2 आहे. आणि काही जे पापड आहेत ना छोटे ते 100ला 3 आहेत.
100ला तीन आहेत.
अच्छा,
खाजं आहे, लाडू आहे.
हे बघा खाजा कितीला आहे हा?
खाजं 50, लाडू 60 रुपये.
50 रुपयाला. आणि लाडू 60 रुपयाला. आणि कोकम कसं सरबत?
कोकम सरबत 100ला आहे आणि कोकम आगळ जाडावाला आहे माझ्याकडे घरगुती, तो 140ला येतो.
100ला आहे ना? कोकम आगळ, अच्छा घरगुती, तो कितीला?
आगळ
140 रुपयाला. तो किती अर्धा असेल काय?
140ला आहे. अर्धा अर्धा.
अर्धा आहे ना.
मावा पीठ आहे, वड्यांचं पीठ आहे, उकडे तांदूळ आहेत, पोहे आहे, साधी खिचडी, मसाला खिचडी.
अच्छा, हे काय पीठ आहे का ते? पोहे कसे ते लालवाले?
पोहे लालवाले तुम्हाला येणार 70 रुपये अर्धा किलो.
अच्छा, 70 रुपयाला अर्धा.
अर्धा किलो.
चालेल, thank you. हा बघा, हा स्टॉल आहे मुखवासचा स्टॉल आहे. आणि हे बघा इकडे आपण बघू शकतो सगळ्या प्रकारचे मुखवास आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
हे बघा, हे काय ही छोटी काय डब्बी?
माउथ फ्रेशनरच्या गोळ्या आहेत मुखशुद्धीसाठी. आपण काय नॉनव्हेज खाल्ला, कांदा लसूण खाल्ला, तोंडाला वास वगैरे येतो, एक गोळी तोंडात ठेवून द्यायची, समोरच्याला तोंडाचा वास येत नाही आपल्या.
अच्छा, माउथ फ्रेशनरच्या आहेत गोळ्या. कितीला ही?
ती 15 रुपयाला एक डबी येते, 70 गोळ्या येतात त्याच्यामध्ये.
अच्छा, 15 रुपयाला एक डब्बी आहे. 70 गोळ्या येतात.
हो हो. आवळ्या वगैरे आहेत, गॅसेससाठी गोळ्या आहेत.
कसं आहे आवळ्याचं, कशी काय प्राइस आहे?
ते साखरेतला आवळा 60 रुपये 100 ग्राम येणार.
अच्छा, 60 रुपये 100 ग्राम साखरेतला आवळा ना.
पित्तासाठी चांगला असतो. हा मसाला जिरा आवळा, हा डायजेशनला कामाला येतो, 70 रुपये 100 ग्राम येणार.
हा कितीला आहे ना? हा 70 रुपये 100 ग्राम.
हा मधातला आवळा आहे, 80 रुपये 100 ग्राम येणार.
मधाचा आहे ना? हा कितीला आहे मधाचा? किती 100 ग्राम आहे?
80 रुपये 100 ग्राम.
80 रुपये 100 ग्राम आहे.
केसांसाठी, स्किनसाठी, डोळ्यांसाठी, लहान मुलांच्या बुद्धीसाठी चांगला असतो.
हे काय आहे?
ते आले सुंठ, आले 60 आहे.
अच्छा, आले आहेत काय?
खोकला कफसाठी हे आले सुंठ आहे, ते 100 रुपये 100 ग्राम आहे.
कितीला आहे आल्याचं? अच्छा, 100 रुपये 100 ग्राम. हे पण ना बाजूचं.
हो हो. परत ते पानांचे प्रकार आले, त्या गॅसेससाठी गोळ्या आहेत.
आणि हे काय दादा, हे काळ्या गोळ्या
गॅस, ॲसिडिटी, अन्नपचन, हिंग गोळी.
कितीला ही?
ही 30 रुपयाला एक येते, 50ला 2 येतात.
अच्छा, 30 रुपयाला एक, 50ला 2.
50ला 2. त्याच्यामध्ये पानांचे प्रकार आले इकडे आपल्याकडे.
अच्छा, सगळे पानाचे फ्लेवर आहेत ना हे?
5 प्रकारची पानं आहेत. वर्षभर आता विदाऊट फ्रीज, खराब वगैरे होत नाही पानं.
कसं आहे काय, किती काय प्राइस आहे?
ते 80 रुपये 100 ग्राम येणार.
अच्छा, 80 रुपये 100 ग्राम.
तर तंबाखू चुना कात असा प्रकार काय नाही आहे.
काहीच नाहीये.
हो तर मुख हे गेलो होतं.
छान आहे. हा, हे बघा इथं तो नंबर आहे ना तुमचा?
वेगवेगळी पानं आपल्याला. हो, नंबर आहे माझा. आपली होम डिलिव्हरी असते.
चालेल, thank you. हा,
500 रुपयाची खरेदी केली तर होम डिलिव्हरी असते आपली.
अच्छा, 500 रुपयाच्या खरेदीवरती होम डिलिव्हरी आहे ना?
होम डिलिव्हरी असते.
चालेल, thank you.
जय हिंद.
हा बघा, हा स्टॉल आहे ज्वेलरीचा आहे आपण. नमस्कार.
नमस्कार.
हे बघा, तुमच्याकडे कोणत्या ज्वेलरी आहेत?
माझ्याकडे मायक्रोचा बकुळी हार आहेत, मंगळसूत्र आहेत.
बकोळी हार कितीला हा?
हा बकुळी हार 450चा आहे, लॉंग आहे, 30 इंचवाला.
450चा आहे. अच्छा, 30 इंच आला आहे ना.
हा, असे मायक्रोचेच ह्याचे मंगळसूत्र आहेत फॅन्सीमध्ये आणि छोट्यामध्ये पण माझ्याकडे सगळे मंगळसूत्र डेली यूजसाठी.
मंगळसूत्र आहेत ना? काय प्राइस आहे याची?
ह्याची 120.
120 रुपये.
हा, 120. आणि हे जे आहे ऑक्साईड मधले गळ्याबरोबरचे नेकलेस आहेत, हे 120 वाले आहेत.
हा, हे पण 120 वाले आहेत.
हा, 120, 250, 250.
हे किती वाले आहेत? 250.
नोजपिन आहेत प्रेसच्या, त्या 20 रुपयाला.
अच्छा, या 20 रुपयाला आहे.
हा, आणि हे डायमंडचे नेकलेस आहेत, हे हा 100 वाले आहेत.
अच्छा, डायमंडचे नेकलेस आहे. कितीला आहे? 100 वाले आहेत ते.
हा, 100 वाले आहेत. आणि हे ऑक्साईड मधले मंगळसूत्र आहेत, ते 100 वाले आहेत आणि 100 वाले आहेत लॉंग.
अच्छा, हे लॉंग मंगळसूत्र कितीला आहे? 100 वाले आहेत ते.
आणि हा जो आता नवीन राईस पर्ल्स मध्ये जे निघाले आहेत, ह्या माळा माझ्याकडे आहेत, मी त्याला पेंडेंट लावून देते. जे हँडमेड पेंडेंट आहे, मी स्वतः घरी बनवते. हे मायक्रोचं आहे.
ओके, काय प्राइस आहे याची?
ह्याची 250 रुपये मी लावून देते माळेला लावून.
अच्छा, 250 रुपयामध्ये पूर्ण येतं ना?
हा, जर तुम्हाला जर मंगळसूत्रामध्ये पाहिजे तर मी मंगळसूत्रामध्ये लावून देते. प्लेन मंगळसूत्र, प्लेन चैन अशी वाली, अशा चैनला पण मी लावून देते.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
आणि हे हँडमेड आहेत.
ओके,
हँडमेड माझ्याकडे नती पण आहेत, बुगड्या आहेत.
छान. हे कितीला आहे इयरिंग?
आणि ही बुगडी आहे, हे हा 100 वाल्या आहेत.
बुगडी आहेत का या? कितीला आहेत या? 100 वाले आहेत का या?
हा, आणि या नती आहेत ज्या फॅन्सी आहेत मोठ्या, आता ज्या नवीन निघाल्या आहेत, ह्या 150 वाल्या आहेत.
हा, अच्छा, 150 वाले आहेत का या?
हा, 150. नतीचेच साडी पिन आहे.
साडी पिन आहेत. कितीला आहेत?
हा, नाही, ही 80 रुपयाला आहे साडी पिन.
230. अच्छा, 80 रुपयाला आहेत.
हा,
याच्यावरती प्राइस म्हणजे चुकीची आहे का ही?
नाही, चुक, ते नंबर आहे, नंबर आहे.
अच्छा, नंबर आहे ते. ओके, हे 80 रुपयाला आहेत.
हा हा. आणि अशा माझ्याकडे नती पण आहेत ज्या फॅन्सी, त्या 250 रुपये, 350 अशा आहेत.
अच्छा, हे 250 350 हे थोड्या प्रीमियम मध्ये आहेत.
हा, या हा या ह्याच्या हायड्रो क्रिस्टल मध्ये आहे, मायक्रोच्या बुगडे आहेत मायक्रोच्या अशा अशा ह्या 250 वाल्या नथी आहेत.
हे 250 वाले आहेत ना?
हा, मोठ्या त्या 150 वाल्या आहेत. आणि असे फॅन्सी फॅन्सी मंगळसूत्र पण आहे 180 वाले.
आणि हे कितीला आहेत आता? हे 180 वाले आहेत काय?
हा हा,
आणि हे कितीला आहे तिकडे?
ही 350 वाले आहेत.
अच्छा, हे 350 वाले आहेत.
हा, चिंचपेटी, म्हणजे हे तन्मणी टाईप चिंचपेटी आहे.
अच्छा, हे 350 वाले आहेत ना?
हा, गळ्याबरोबर येणार हे. आणि हे नेकलेस आहे 150, 150 वाले, 250 वाले, सॉरी 250.
अच्छा, हे 150 वाले आहेत. हे अच्छा, हे 250 वाले आहेत.
हा, 250.
अच्छा, 250 वाले आहेत. आणि मंगळसूत्र आता आहे
मंगळसूत्राची वेगळी वेगळी, हे 450चे, हे 450 वाले आहेत, 450, हे 250.
कोणते? हे कितीला आहे? हा 450ला आहे.
हा, हे 250.
अच्छा, हा 250ला आहे काय?
हे 3 लेअर मध्ये आहेत. आता नवीन निघालंय, 180 वालं आहे 3 लेअर मध्ये.
हे 180ला आहे, 3 लेअर मध्ये आहेत.
आणि हेच थोडं पॉलिश वेगळं आहे आणि थोडं डिझाईन मध्ये आहे, हे 280 वालं आहे.
अच्छा, हे 280 वाले आहेत.
हा गजराहार आहे 350.
हा 350ला गजरार.
हा गजराहार क्रिस्टल मध्ये तशी माळ आहे चैन मधली, ही 120 ला आहे.
अच्छा, ही 120ला आहे.
छान आहे.
असं मायक्रोचं मंगळसूत्र आहे.
हे कितीला आहेत?
असे फॅन्सी
हे कडे कितीला आहे?
पण 100ला आहे, 120ला आहे.
100ला आहेत काय? अच्छा, हे 120 रुपयाला आहे.
120 आहे. हा, हे 120ला आहे.
अच्छा, हे 120ला आहेत.
हां, हे 100चे आहे.
हे पण 120ला आहेत.
हां, ह्या 100च्या आहेत.
अच्छा, हे पण 120ला आहेत. हे 100 वाले आहेत ना?
मोत्यांचे
100वाल्या या. ह्या 100च्या.
हे पण 100चे आहेत.
हे 120 आहे.
हे 120चे आहेत.
हो, 120 आहे.
छान.
हे असं मंगळसूत्र पण आहेत माझ्याकडे, एकदम फॅन्सी जरा आणि हेवी, म्हणजे हे 550 650च्या ह्याच्यामध्ये आहे.
अच्छा, हे 550 650च्या रेंजमध्ये आहे.
हा, 600. हे क्रिस्टलमध्ये आहे, हायड्रो क्रिस्टल.
ठीक आहे, चालेल. नंबर सांगा ना मला. थांबा थांबा, काही दिसतच नाही.
704514 7
हां,
7045142989, 45142989 89.
7045142989. चालेल, thank you, thank you.
Thank you.
आणि हा बघा, हा एक स्टॉल आहे आणि इकडे आपण बघू शकतो, हे कोणता स्टॉल आहे?
ये भागलपुरी हैंडलूम साड़ी.
अच्छा, भागलपुरी हँडलूम साडी. आणि ते मागे आपण बघतोय ते सगळे सेट आहेत. हो, किती थ्री पीस सेट आहे का ते?
हाँ, थ्री पीस सूट पीस है.
सूट पीस आहे ना? क्या प्राइस है उसका?
उसमें 1000 से स्टार्टिंग है.
अच्छा, 1000 पासून स्टार्टिंग प्राइस आहे.
हाँ, 1800 तक है. एक से एक क्वालिटी है उसमें.
अच्छा, 1000 पासून ते स्टार्टिंग आहे ते 1200 पर्यंत आहे. आणि इकडे आपण साड्या पण बघू शकतो.
इधर सब साड़ी है.
हे बघा, या साड्या आहेत. साड्याची काय प्राइस आहे?
साड़ी में 1200 से स्टार्टिंग है.
अच्छा, 1200 पासून स्टार्टिंग आहे. कौन सा है 1200 वाला? ये वाला? हे कौन सा साडी आहे?
Batik print.
अच्छा, बाटिक प्रिंट मध्ये. हे बघा, 1200 रुपयाला ही साडी आहे. आणि त्या साईडला ते बघा खेळणीच आहे तिकडे. आता तिकडे लाईटीचं काम चालू आहे. हे बघा, हे आता आपण सगळे स्टॉल असे कव्हर केलेले आहे. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.